सचिन भाऊ, तुम्हाला देते.
मंत्री महोदय म्हणताय छोटा आहे, तर तुम्ही कधीतरी siddhivinayak ला परत एकदा या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती मोठा विषय आहे. या आपण येतातच, त्याच्यात काय वाद नाही.
सगळे siddhivinayak ला आल्या गेल्यामुळेच झालेले आहेत मंत्री.
सभापती महोदय, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्राचा एका प्रकारे आराध्य दैवत म्हणून घेऊन त्याची ख्याती ही मुंबईतल्या siddhivinayak ची आहे, हे कोणी नकारू शकणार नाही. आणि जे कधी पहिले अगोदर siddhivinayak ला जात नव्हते ते आता संपूर्ण मंत्रिमंडळ घेऊन पण siddhivinayak चं दर्शन करताय आणि त्याला siddhivinayak पावतो हे आता आपण नजीकच्या काळामध्ये पण देखील बघितलेलं आहे. पण जायला पण पाहिजे ना. आणि म्हणून सभापती महोदय, जो उद्देश आहे हे जे जरी देखील ते सांगत असतील की व्यवस्थापन व्यवस्थित व्हायला पाहिजे, तिकडच्या सुखसुविधा मिळाली पाहिजे.
बोला बोला बोला.
एकतर मुंबईच्या मध्य भागामध्ये ही siddhivinayak ची त्या काळामध्ये स्थापना झाली, या देवळाचं स्वरूप वाढलं. अनेक ज्या देवळांमध्ये ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत, मग आपण त्याची तुलना siddhivinayak ची आपण साईबाबांच्या ट्रस्टच्या बाबतीतली करू शकतो. आणि देशामध्ये जे नामचीन असलेले जे काही विश्वस्त आहेत किंबहुना जे काही देवस्थान स्थान आहेत, मग तिरुपती बालाजीच्या नंतर साईबाबांचं असेल आणि त्याच खालोखाल siddhivinayak ची ख्याती आणि siddhivinayak च्या बद्दलची एक आस्था आणि त्या माध्यमातून समाजकार्य करण्याच्या दूरदृष्टिकोनातून ही स्थापना करण्याची भूमिका झालेली आहे. सभापती महोदय, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की ज्या ज्यावेळी आपल्याकडे कुठचाही कार्यकर्ता असेल किंवा समाजामध्ये जो उपेक्षित आहेत त्याला मदत कार्य करायचं असेल किंवा संस्थेच्या माध्यमातून पण देखील त्याला काय हातभार लावायचा असेल तर आपण अशा या ट्रस्टच्या माध्यमातून अपेक्षा करतो की त्यांनी ती मदत केली पाहिजे किंबहुना ती निधी दिली पाहिजे. एका काळामध्ये त्या ट्रस्टची व्याप्ती होती, त्या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही काही प्रोजेक्ट्स आणा, मग डायलिसिस सारखा असेल किंवा वेगवेगळं असेल त्याला आपण निधी देण्याची तरतूद आपण करत होतो. कालांतरानंतर त्याच्यामध्ये एवढं राजकीय हस्तक्षेप झाला, एवढं राजकीय त्याच्यामध्ये राजकीय पुढाऱ्यांच्या माध्यमातून काही संस्थांना मदत करतायत, अशातला ज्यावेळी विचार झाल्यावरती माननीय उच्च न्यायालयाने काही निर्देश दिलेत आणि उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे की पुढच्या काळामध्ये ह्या निधीचा वापर जे श्रद्धालूंनी डोनेशनच्या माध्यमातून असेल, देणगीच्या माध्यमातून असेल किंवा देणगी पेटीमध्ये टाकून ठेवण्याच्या माध्यमातून असेल, ही निधी देण्याचं काम झालं. पण ज्याचा मी उल्लेख केला की कालांतरानंतर त्या निधीचा वापर गैरवापर होतोय की काय अशी भूमिका घेतल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने असलेल्या न्याय आणि विधी या सचिवालयाला निर्देश दिलेत की ह्याचा वापर हा काटेकोर रीतीने झाला पाहिजे आणि या पुढच्या काळामध्ये हा फक्त वैद्यकीय मदतसाठीच दिलं पाहिजे, ही भूमिका त्यांनी घेण्याचं काम केलं. राजकारणामध्ये काही लोकांची सोय करावी लागतात, त्यासाठी काहींना त्याच्यात नेमावे लागतात, काही निकष त्याच्यामध्ये असतात. मी म्हणणार नाही की हे आज होतोय, ह्याच्या अगोदर देखील कुठचाही सरकार असेल तर त्यांनी ते करण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि मग त्यावेळी ज्यावेळी काही युतीचा असेल सरकार तर दोन लोकांना प्रतिनिधित्व देण्याचं काम केलं. ज्यावेळी काही तीन आघाडीचा सरकार आला तर ते तीन तीन लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली. आता हे वाढवण्याचं काम काय, कारण एक इंजिनच्या नंतर दुसरा इंजिन लागल्या म्हणून वाढवतल्या जात आहेत का? आणि मग एवढी काय अशी व्यवस्था किंवा करण्याचं काम किंवा व्यवस्थापन करण्याचं काम ते करणार आहेत की जे 7-8 लोकां किंवा 8-9 लोकांची समिती आहे ती करणार नाही आहेत का? सभापती महोदय, राजकीय सोय करण्यासाठी जर हे बिल आणणार असेल तर जयकुमारजी, गणपती बाप्पा तुम्हाला पावलेला आहे, तोच गणपती बाप्पा जर का अयोग्य गोष्टी जर झाल्या तर ते गणपती बाप्पा किती कडक असतो हे मी सांगायची गरज नाही. आणि म्हणून तुम्ही हे जे बिल मांडताना फार विचारपूर्वक करा. तुम्ही लगेच सांगितलं काय नाही, छोटा बिल आहे, एवढंच काय नाही, एवढं होणार आहे. आणि सभापती
आज संकष्टी.
महोदय, ही त्यासाठी सोय करण्यासाठी चाललंय का हा प्रश्न निर्माण होतो. ज्याचा मी उल्लेख केला तेव्हा siddhivinayak न्यासची ख्याती, तुम्ही उभे राहून बोला ना, तुम्ही मदत करा, सामूहिक जबाबदारी मदत करा, मी सांगतो मग गणपती बाप्पा कोणाला पावतो, कसं पावतो.
सामंत साहेब, काय विधेयकावर काही नाही.
आणि म्हणून सभापती महोदया, की हे बिल व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून असेल तर या बिलच्या माध्यमातून अनेक ज्या काही उणीवा ज्या राहिलेल्या आहेत त्याही देखील दूर करण्याचा प्रयत्न सरकार आणि मंत्री महोदय करणार आहेत का? कारण आज वैद्यकीय मदत ही जी तुटपुंजी मदत त्या संस्थेमध्ये करण्याचे निकष माननीय उच्च न्यायालयाने आणि न्यायविधींनी दिल्यामुळे ते झालेले आहे. आणि मग एवढे कोटीवधी रुपयाची जी निधी आहे त्याचा वापर फक्त इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आपण करणार आहोत, एवढ्याच पुरता जर मर्यादित राहून जर आपण काम करण्याची भूमिका जर घेतली तर जे दानशूर असलेले, जे श्रद्धालू असलेले या लोकांनी या संस्थेला मदत करण्याचं काम किंवा या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक काम करण्याचं काम केलेलं आहे ते पुढच्या काळामध्ये होणार नाही. अनेक समस्या आहे सभापती महोदया, आपल्याला माहित आहे की मंगळवारी ज्यावेळी असेल किंवा अंगारकी संकष्टी असेल किंवा महिन्याची संकष्टी असेल, लोकांना तिकडे अनेक गैरसोय होत आहेत, त्या सोय दूर व्हावे म्हणून त्या त्या न्यायालयामध्ये असलेले अध्यक्ष असेल किंवा समिती असेल किंबहुना सरकारने त्याची योग्य रीतीने व्यवस्था व्हायला पाहिजे म्हणून त्या एक मागची इमारत विकत घेऊन एक मोठ्या प्रमाणावरती हॉल बांधण्याचं काम केलं, जेणेकरून श्री साईबाबा संस्थेच्या माध्यमातून लोकांची जशी गैरसोय आज होत नाही ते पुढच्या काळामध्ये गैरसोय होणार नाही या भावनेतून केलेलं आहे. आता नजीकच्या काळामध्ये मंत्रिमंडळामधून किंबहुना जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून पण कोटीवधी रुपयाची निधी दिली गेली. त्यामध्ये भुयारी मार्ग करून घेऊन डायरेक्ट siddhivinayak चं दर्शन आपण रोड क्रॉस न करता करता येईल का? बाजूला असलेला एक मैदान होता, तो मैदानमध्ये मेट्रोचं काम झालं आणि मेट्रोचं काम झाल्यानंतर त्या मैदानामध्ये पण सुखसुविधा करून ज्यावेळी अंगारकीची संकष्टी असेल किंबहुना वेगवेगळ्या उत्सव असतील किंवा मागेशीच्या गणपतीचा दिन असेल त्यावेळी ती व्यवस्था करता येईल का, ते करण्याचा पण देखील प्रयत्न त्यामध्ये होता.
निवडणुकीला उभं राहायला उपयोग नाही असं म्हणायला म्हणून ते स्पष्ट उत्तर. आता मग असं होईल की म्हणून एवढंच दुरुस्त करून घ्या, तिथे योग्य त्या ठिकाणी घाला.
असं असताना सभापती महोदय, अदापी देखील निधी मंजूर झाल्यानंतर फक्त बाहेरच्या सुशोभीकरण करणं किंबहुना लाईट लावणं एवढ्याच पुरता दुर्दैवाने मर्यादित झालेलं आहे. आणि मूलभूत जी संकल्पना या निधी देण्याच्या बाबतीतली होती, जे तिकडचे आलेले जे श्रद्धालू असतील त्यांचे जे गैरसोय होत आहे त्या गैरसोय दूर करण्याच्या दृष्टिकोनातून जे केलं पाहिजे ते दुर्दैवाने होताना पाहायला मिळालं. सभापती महोदय, आपण दुसरा पण आपण निकष जर बघितलं तर तुम्ही निव्वळ फक्त सदस्य वाढवत नाही तर तुम्ही मुदत देखील वाढवण्याचं काम आपण करता आणि एक प्रकारे ही मुदत वाढवून घेऊन तुम्ही 5 वर्ष असलेल्या ती जी समिती आहे त्या समितीला निर्धास्त करण्याचं काम करतात की काय काळजी करू नका, आता तुम्हाला जे करायचं असेल तर ते तुम्ही 5 वर्ष करू शकता, असा प्रश्न आहे का?
मागे फक्त कोणाला हात लावते नाही ते लिहून जातं.
सभापती महोदया, की यामध्ये ही तरतूद पण आहे की एकाच वेळी जर त्या समितीचा जर गैरवापर झाला आणि समितीकडनं जर योग्य रीतीने कामकाज झालं नाही तर आपण आपल्या नियमाप्रमाणे न्यायविधी विभागाच्या माध्यमातून ते बरखास्त पण देखील करू शकतो, पण शक्यतो ते होत नाही. त्याला कारण असं आहे की दुर्दैवाने म्हणावं लागेल की आपल्या राजकीय जवळची लोकांची वर्णी ही दुर्दैवाने तिकडे लागली जाते आणि मग ती वर्णी लागल्यानंतर केलेला काम हा माझ्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे, याला याच्यामध्ये काय करू नका, ते त्याच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे म्हणून ते होऊ नका, अशी ती भूमिका घेतली जाते. सभापती महोदय, सुकथनकरजी ज्यावेळी या समितीच्या माध्यमातून त्यांनी काम करण्याची भूमिका घेतली होती आणि त्या काळामध्ये काही निकष त्यांनी देण्याचं काम त्या काळामध्ये केलं होतं, त्याची अंमलबजावणी दुर्दैवाने कुठे झालेली नाहीये. आणि म्हणून मंत्री महोदयांना माझी विनंती राहणार आहे की तुम्ही हा बिल आणत असताना याची व्यापता वाढत असताना निव्वळ राजकीय सोय करण्यापुरता मर्यादित न राहता सामाजिक क्षेत्रातला आणि विशेषतः ज्या काही निकष आहेत ते निकष तुम्ही काय नेमकं ठेवणार आहात पुढच्या सदस्यांना, त्यामध्ये तो भक्तजन असलं पाहिजे, तो शक्यतो मांसाहारी नसला काय पाहिजे, नाहीतर अनेक लोक आहेत, म्हणजे मी हे सांगतो ते फक्त मंगळवारी जेवत नाही, नाहीतर ते सदस्य कुठे भेटतात ते बायावर या, मी तुम्हाला दाखवतो. मग अशांची नेमणूक करून घेऊन तुम्ही त्याचा दर्जा ठेवणार आहात का वाढवणार आहात? आता मी अध्यक्ष विध्यक्षाच्या बद्दल बोलत नाही, कारण आता तो एक वेगळा विषय आहे. ज्या लोकांनी गणेशोत्सवाच्या मिरवणुकीच्या मध्ये पोलीस स्टेशनवरती गोळीबार केला, फायरिंग केली, आणि वस्तुस्थिती आहे, रेकॉर्डवर आहे, काय राजकीय असं नाहीच आहे. गुन्हा दाखल आहेत, रिव्हॉल्वर जप्त आहेत, पोलिसांचा रिपोर्ट पण आहे की ही फायरिंग ही याच रिव्हॉल्वर मधून झालेली आणि याच व्यक्तीने केलेली आहे.
मला हे पाठवते एक वेबसाईटचे फोटो आपल्या पाठवलेत कोणतरी.
ठीक आहे, लोकशाही आहे. त्याच्यावरती कुठच्याही प्रकारे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा तुम्ही ज्या गोळीबार जे गणपतीच्या मिरवणुकीत केला त्याला तुम्ही अध्यक्ष करून टाकलात,
18 जुलैची वेबसाईटवर 18 जुलै म्हणून कॅलेंडरमध्ये.
केलंय ना, वस्तुस्थिती आहे ना. आणि म्हणून सभापती महोदय, अध्यक्ष केला तर ठीक आहे, तुमचा तो अधिकार आहे, शासनाचा अधिकार आहे, त्या व्यक्ती म्हणून काही नाही, आम्हालाही ते भेटत असतात, आम्ही त्यांना भेटत असतो. न्यायाचं जे न्यायालयाचा किंबहुना या ट्रस्टचे जे अध्यक्ष म्हणून त्यांचा तो बहुमान आहे. पण सभापती महोदय, यामध्ये ही संख्या वाढवल्यानंतर तुम्ही अशा काही लोकांची जर नेमणूक करण्याचं जर काम जर तुम्ही जर केलं तर पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती देखील नाराजगी ही भक्तजनांची होऊ शकते. भक्तजनांचा देखील आक्रोशाला आपल्याला जावं लागेल, ते होणार नाही ही काळजी आपण घेणार आहात का? सभापती महोदय, या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून तिकडे लहान फुलं विकणारी लोकं होती, जी पारंपरिक गेल्या वर्षानुवर्ष ती फुलं विकली जात होती, त्यांना आपण मान्यता देत होतो. काही स्टॉल्स होते, त्या स्टॉलला स्थलांतर करण्याचं काम आपण केलं. ही मान्यता देत असताना आपण त्या लोकांना पण देखील एका दिवसामध्ये कधी ते येऊ शकतात, किती वाजता येऊ शकतात, ह्याच्याही देखील बाबतीतला आपण ते सर्क्युलर काढून निर्णय देण्याचं काम केलं होतं. पण आजही दुर्दैवाने त्यांना तिकडनं हकलवण्याचं काम किंबहुना त्यांना स्थलांतर न करता, त्यांना पर्याय व्यवस्था न करता आज त्यांच्याही व्यथा मोठ्या प्रमाणावरती आहे. सभापती महोदय, की हे ज्यावेळी 26/11ची घटना घडल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती हे देवळं सुरक्षित व्हावी म्हणून त्यावेळी ह्याला प्रोटेक्ट करण्याचं काम करत असताना कोटीवधी रुपये खर्च करून शासनाने आणि त्या संस्थेने पण देखील जी भिंत उभारण्याचं काम केलं आणि आज त्याच्याही माध्यमातून लोकांच्या काही सोय गैरसोय होते. आपण एक siddhivinayak चा मोठ्या प्रमाणावरती डिस्प्ले लावला होता की जेणेकरून बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना आज दर्शन जरी घेता आलं नाही तरी मुख दर्शन घेता येईल. ट्रॅफिकवाल्यांनी इकडे गाड्या अडतात किंबहुना गाड्या लोक थांबतात म्हणून तो देखील दर्शन मुख दर्शन बंद करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे ज्याचा वशिला आहे त्याला दर्शन, ज्याचा वशिला नाही त्याला दर्शन नाही, असं होता कामा नाही. आणि सभापती महोदया, की या माध्यमातून जे सीओला जे मिळणारे जे अधिकार आहेत, नियमित रीतीने जे बोर्डाच्या बैठका व्हायला पाहिजे ते बैठका आपण त्यामध्ये काही तरतूद करणार आहात का? कारण नवीन होऊन हे बिल आल्यानंतर हे तुमच्याकडे किमान विचारायला तरी येणार आहेत, नाहीतर ह्याच्यानंतर तुम्हाला फक्त siddhivinayak चा प्रसाद आणि हार आणि ते तेवढ्याच पुरता तुम्ही मर्यादित राहणार आहेत, बाकी काहीच राहणार नाही आहे. आणि म्हणून हे करत असताना आज आपण हा बिल आणत असताना या सर्व
सचिन भाऊ, विधेयकावर थांबवायचा माझा हेतू नाहीये, पण मी वेळेचं नियोजनासाठी विचारते की बाबा थोडंसं.
एक मिनिटात संपवतो
हां, आणि तुम्ही समजूतदार सदस्य आहात असं मानते मी, त्याच्यामुळे बोलते, नाहीतर बाकी
म्हणूनच बोलतोय मी. आणि मी siddhivinayak चा भक्त आहे, आपणही आहात.
हो अर्थात
आणि म्हणून सभापती महोदय, ह्या सर्व गोष्टीची तरतूद किंबहुना हा
नाही नाही, तो प्रसन्न कसा होईल माहिती आहे मला. चला,
त्यांना जास्त माहिती आहे आपल्या सर्वांपेक्षा. अमोल काय म्हणतात सभापती महोदय, तुम्हाला नाव घेतो तुमचं.
अमोलचं कधी घेतला
आणि म्हणून सभापती महोदय, या सर्व गोष्टीची तरतूद आपण करणार आहात का?
देव त्यांच्याकडे जातो.
आणि म्हणून हे वाढवत असताना त्याला काय निकष तुम्ही ठेवणार आहात का? नाहीतर फक्त सदस्य हा माझा तो माझा हा असा होता कामा नाही. आणि म्हणून माझा उल्लेख केल्याप्रमाणे ही जी ख्याती जी आपली या siddhivinayak ला मिळालेली आहे, siddhivinayak ही निव्वळ आता मुंबईमध्ये नाही, निव्वळ महाराष्ट्रामध्ये नाही, तर जगातून पण देखील लोक येतात.
आणि आजचं कामकाज जे आहे
अशाच प्रकारचा प्रयोग त्यावेळी संस्थेच्या पद्धतीने आपण केला होता की ऑनलाईन तुम्हाला दर्शन आणि ऑनलाईन पूजा ही देखील चालू आहे का बंद आहे ह्याची ती माहिती ही आपल्या माध्यमातून मिळावी.
त्यांनी फोटो पाठवलाय, पाहिलं ना, मग त्याच्यात त्यांनी काय म्हटलंय की आजचं कामकाज जे आहे ना ते सगळं 18 येत आहे. आजचे कामकाज वेबसाईटवर 18 जुलैचं दाखवलं आहे.
आणि म्हणून हे बिल तुम्ही मांडत असताना निव्वळ राजकीय लोकांची सोय करण्यासाठी ही मुदतवाढ होता कामा नाही.
कॅलेंडर दाखवा, 18 जुलै
निव्वळ हे सभासद जे आहेत ते राजकीय पक्षाचेच असले पाहिजे अशातला भाग नाही.
आजचंच कामकाज ते
सामाजिक क्षेत्रातले पण लोक जे भक्तजन आहेत ते जी आहेत तेही पण आहेत, ते त्यामध्ये तरतूद आहेत की वर जसं भ्रष्टाचार झाला किंवा काही जर हे झालं तर बरखास्त करण्याचा अधिकार हा शासनाकडे आहेत, पण अशी पण देखील आहेत.
तर आजच्या कामकाजामध्ये जुलै 18 जुलैचं दाखवलं काउंटर.
आणि माझी विनंती राहणार आहे की ज्या सदस्यांची तुम्ही नेमणूक करणार आहात त्याची किमान तुम्ही पोलिसांकडनं NOC घ्या, पोलीस व्हेरिफिकेशन तरी करा. अध्यक्षांसाठी तर तुम्ही केलंच नाही, तो भाग वेगळा. केलं का? काय मिळालं अध्यक्षांच्या ह्याच्यामध्ये? सभापती महोदय, अध्यक्षांची नेमणूक करत असताना पोलीस व्हेरिफिकेशन मिळाले की नाही हा आमचा प्रश्न आहे.
मिळालंय की नाही ते रेकॉर्डवर ठेवा आपण. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही त्यांना वाव देणार असाल तर पुढच्या काळामध्ये हा गणपती बाप्पा तुम्हाला माफ केल्या करणार नाही. आणि म्हणून या सर्व जे तरतूद आहेत त्याच्यातलं उत्तर देऊनच मग हा बिल समोर आणावं, नाहीतर हे चिकित्सा समितीकडे पाठवावं आणि त्या चिकित्सा समिती बघेल ना काय करायचं नाही करायचं. आणि म्हणून सभापती महोदय, या सर्व गोष्टीची पूर्तता आहे की नाही, मंत्री महोदयांनी सांगितलं की पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं आहे, तर त्यांनी उभं राहून उत्तर द्यावं आम्हाला. उदय सामंत साहेब बोललेत खाल्लं काय दिलेलं म्हणून, कारण सर्व परवानग्या सध्या त्यांच्याकडेच आहेत, असतलं काही समज गैरसमज आमदारांचा झालेलं आहे, असं आहे का? आणि म्हणून सभापती महोदय, हे बिल पास करत असताना आपण सर्वजण जबाबदार राहणार आहोत या गोष्टीचा. या गोष्टी होता कामा नये अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि याच्यातला विचार चिकित्सा समिती करावा अशी विनंती करतो.